देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भाषणामध्ये तरुणांना पंधरा हजार रुपये दिले जातील असं स्पष्ट केलेलं आहे आणि त्या योजनेला आजपासून सुरुवात होतीये. काही तरुण आपल्याबरोबर आहेत, त्यांना काय वाटतं याबाबत आपण जाणून घेणार आहोत. अ, पंतप्रधानांनी घोषणा केली लाल किल्ल्यावरून पंधरा हजार रुपये तरुणांना नोकरीसाठी, अ, त्याचबरोबर उद्योगासाठी जे आहे ते दर महिन्याला दिले जाणार आहेत. तर काय वाटतं तुम्हाला आणि या योजनेचं कसं स्वागत?
अ, आम्ही तर अ, प्रथमतः सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आणि या मोदी सरांनी जी आपली घोषणा केली आहे ती स्वागत उत्सुक आहे, कारण की अ, एक आपल्या देशामध्ये बरेच अ, जर आपण बघितलं तर अ, सगळ्यांचं एक शिक्षण होतं आहे, पण त्यानंतर बऱ्याच लोकांना उद्योग असेल, व्यवसाय असेल किंवा एक कोणाला नोकरी करायची असेल तर त्यासाठी त्यांना एक हातभार मिळतोय, त्यांना एक प्रोत्साहन मिळतंय. आणि अलीकडच्या काळामध्ये काही लोक डिप्रेशन्समध्ये वगैरे जे जात आहेत त्यासाठी हे पाऊल आपण स्वागतोत्सुक आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
नाही, अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय, पंधरा हजार रुपये दिले जातात.
हो, पण
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लोकांपर्यंत ही माहिती पण पोचली पाहिजे. ते सर्वात मोठं एक हे आहे की कसं तुम्ही सगळ्यांपर्यंत ते पोचवणार आहात, त्याच्याबद्दल थोडंसं काही केलं पाहिजे त्यांनी.
नाही, पण रोजगार नाही आहे अनेक लोकांना. गेले दोन ते पाच वर्ष नोकरीसाठी तरुण जो आहे तो झटताना पाहायला मिळतो. किती दिलासा मिळेल,
बरोबर आहे ते तर ते आहे, पण ते इम्प्लिमेंटेशन पण गरजेचं आहे. फक्त घोषणा करून उपयोग नाही आहे, लोकांपर्यंत ते खरंच पोचलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
काय वाटतं तुम्हाला, पोहोचल लोकांपर्यंत?
सर्वप्रथम मी आज अ, माझं नाव अजिंक्य ढवळे, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या अ, शुभेच्छा देतो. व आज जी मोदीजींनी घोषणा के- केली आहे लाल किल्ल्यावरनं, तर ती अतिशय आमच्यासाठी आनंददायी बातमी आहे. Because कारण का की अतिशय बेरोजगारीचे प्रमाण अम, आपल्या देशामध्ये फार प्रमाणात वाढत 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 गेलं आणि मोदीजी नेहमी म्हणत आले की बाबा अ, अ, घराघरामध्ये अ, म्हणजे उद्योगपती अ, निर्माण झाला पाहिजे. पण असे आ- मोदीजींनी हे पण सांगितले पाहिजे, जे उद्योग निर्माण होत आहेत त्याच्यामुळे ब- बरेचसे आता इकडे उद्योगधंदेही होत आहेत व त्यांना रोजगार पण मिळतो आहे. पण जे पंधरा हजार रुपये भेटणार आहे त्याचे लवकरात लवकर इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. तर आम्हाला हीच अ, मोदींकडनं अपेक्षा आहे व सरकारकडनं अपेक्षा आहे. तर मोदीजींना तीच आम्ही सगळ्यांच्या वतीने आम्ही हीच विनंती करतो की मोदीजींनी जे पंधरा हजार घोषित केले आहेत की ते लवकरात लवकर म्हणजे त्याचं इम्प्लिमेंटेशन व त्याचा जी आर लवकरात लवकर मोदीजींनी काढावा, हीच आम्हाला सरकारकडनं अपेक्षा आहे.
आपण जर पाहिलं तर अजून आपल्याबरोबर काही तरुण आहेत. पंधरा हजाराची घोषणा झाली आहे, तर काय वाटतं युवकांना कसा अ, याचा दिलासा मिळणार?
ह्याला युवकांना चांगला दिलासा भेटन. आता बेरोगार बेरोजगारी जे क्षेत्र वाढले त्यात बेरोजगारांसाठी हे चांगलं अतिशय खुशीचं हे आहे. तर मोदी सरकारचं याबद्दल आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी हे चांगलं काम केलेलं आहे आणि असंच पुढेही काम करत राहावं ही आपल्या सर्वांची अपेक्षा आहे मोदींकडून.
पंधरा हजाराचं फक्त पंधरा लाखाचं नाही झालं पाहिजे, हे ही अपेक्षा आहे बस.
नक्की पंधरा हजाराचं जे आहे ते मिळतील, कधी मिळतील? काही तरुणी आपल्याबरोबर आहेत. पंधरा हजार सरकार देऊ करणार आहे भारत सरकार, तर काय वाटतं खरंच फायदा होईल?
हो, नक्कीच याचा फायदा होणार. जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी रोजगार एक काही का असेना, पण एक जर मानधन त्यांच्यासाठी ठरवलं असेल तर प्रत्येकसाठी प्रत्येकासाठी व त्यांच्या कुटुंबियांसाठी हा खूप मोठा हातभार असणार आहे. पण नुसती घोषणा करून याचं होणार नाही, पण या घोषणाची अंमलबजावणी त्यांनी लवकरात लवकर केली पाहिजे. जर सरकारने ही जर घोषणा केली तर त्याची अंमलबजावणी लवकर होऊन त्याचा फायदा जर सामान्य लोकांना होत असेल तर नक्कीच याचा फायदा होणार. तर आम्ही हीच विनंती करतो आणि याची नक्कीच अपेक्षा करतो आणि वाटही पाहतो की ही जी काही मानधन ठरवलेली आहे ती मानधन प्रत्येक कुटुंबियातल्या एखाद्या व्यक्तीकडे आणि त्यांचं कुटुंबियातलं कल्याण व्हावं हीच एक अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
जसं की मी आता थोड्या वेळापूर्वी मॅडमनी बोलले की सगळ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, तर आम्ही तेच आहे की मोदींना अशीच विनंती करतो की त्या जे काही तुम्ही आज जे स्वतंत्र दिनाच्या दिवशी आनंदाची बातमी आमच्या जे काही बेरोजगार जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही घोषित केली, तर तेच आज त्याचा इम्प् लवकरात लवकर त्याचा जी आर काढून व लवकरात लवकर जे काही बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी तो आनंदीदायी बातमी आहे, तर ती त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं हीच विनंती.
जसं मी आधी म्हटलं की हा निर्णय स्वागत उत्सुक आहे, पण त्याचबरोबर जे खरोखर बेरोजगार आहेत आणि ज्यांना खरोखर ह्या पंधरा हजारांची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा निधी पोहोचावा हीच अपेक्षा आम्हाला सरकारकडून आहे.
नक्की जो पंधरा हजाराची गरज आहे अशा युवकांपर्यंत हा निधी पोहोचावा, अन्यथा जी पंधरा लाखाची घोषणा केलेली होती त्या योज त्या घोषणेसारखं या पंधरा हजाराचं होऊ नये अशी अपेक्षा जी आहे ती तरुणांकडून व्यक्त केली जाते. कॅमेरामन सुमित भोसलेसह सागर Saam T V.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.